Margashirsha Mahina देवांचाही आवडता आणि लक्ष्मीचाही प्रिय महिना. असं म्हणतात की या महिन्यात धन, सौभाग्य आणि ऐश्वर्याची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते. या काळात केलं जाणारं महालक्ष्मी पूजन आणि Laxmi Vrat फक्त पूजा नाही, तर एक गूढ आध्यात्मिक प्रक्रिया आहे. यात देवीचं श्री तत्व जास्त प्रमाणात कार्यरत होतं. विशेष म्हणजे हा व्रत मुख्यतः स्त्रिया करतात, कारण असं मानलं जातं की स्त्रीचा मनोविचार आणि श्रद्धा लक्ष्मी ऊर्जा वेगाने आकर्षित करते. पण तुम्हाला माहीत आहे का, या पूजेमागे एक रहस्य दडलंय. असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीच्या सोळा रूपांची शक्ती स्वतः घरात फिरते आणि ज्या घरात दिया शांततेने पेटतो तिथं ही ऊर्जा स्थिरावते. म्हणूनच घर सजवलं जातं, रंगोली, फुलं, स्वच्छता आणि लाल वस्त्र. हे सगळं फक्त शोभेसाठी नाही, तर घरात श्री ऊर्जाला थांबवण्यासाठी केलेली व्यवस्था आहे. आणखी एक गूढ गोष्ट, या महिन्यात ठेवलेला कुंभ किंवा कलश हा धनसाठ्याचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की कलशात ऊर्जा साठून राहते आणि वर्षभर घराला स्थैर्य देते. व्रताच्या दिवशी धरलेला नियम, उपवास आणि केलेली प्रार्थना मनाचं शुद्धीकरण करते. हे मन जितकं शुद्ध, तितकी लक्ष्मीची कृपा अधिक. काही घरांत या काळात श्री यंत्राची विशेष पूजा केली जाते, कारण असा विश्वास आहे की मार्गशीर्षात श्री यंत्राच्या कंपना हजारपट वाढतात. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी दीप लावला तर घरातील अडथळे हटतात, मन शांत होतं आणि धनप्राप्तीचे मार्ग उघडतात, असं शास्त्र सांगतं. तर मित्रांनो, Margashirsha Mahina म्हणजे फक्त पूजा नाही, तर संपूर्ण घरासाठी समृद्धी आणणारा एक अद्भुत ऊर्जामय काळ आहे. अशाच आध्यात्मिक रहस्यांनी भरलेले सुंदर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. देवी महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. प्रणाम.